नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय मोठा पक्षप्रवेश. मातोश्रीवर झालाय एकच आनंद उत्सव साजरा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाढताना दिसत आहे. मित्रांनो, बातमी येत आहे नाशिक जिल्ह्यामधून. नाशिकमध्ये मागील काही महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला राजकीय धक्के बसत होते. शिवसेनेच्या अनेक माजी नगरसेवकांनी भाजपसह एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला होता. या आउटगोईंग नंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पलटवार करत भाजपचे माजी नगरसेवक आपल्याच गळाला लावले आहेत. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. शिवसेना पदाधिकारी व भाजपमधून ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या संगीता गायकवाड यांच्यासह त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने मातोश्री येथे आले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या पदाधिकाऱ्यांचा आज पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. उद्धव ठाकरे यांनी स्वतः शिवबंधन बांधून संगीता गायकवाड व हनुमंत गायकवाड यांचा पक्षप्रवेश करून घेतला. या पक्षप्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गटाला जोरदार धक्का मानला जात आहे आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरच हा पक्षप्रवेशाने ठाकरे गटासाठी ताकद वाढणारी गोष्ट या ठिकाणी समोर आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून नक्की व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.